हाय गाईज, नमस्कार. चला आज आपण संकष्टी स्पेशल गोड तिखट पुरी बनवूया. तर चला, मी आता चालली आहे किचनकडे. तर हे बघा, हे कशाच्या पुऱ्या असतील ओळखा पाहू. गोड आणि तिखट पुरी बनवलेली मी आहे. तर त्या कशात बनवल्या तर ते आपण चला बघूया. तर हे बघा, हे मी आमरस आणि पुऱ्या गरम गरम झाल्या म्हणून खाते आहे. आमरस पुरी खाते ती गरम गरम बनवल्या पुऱ्या आणि त्या खाते. मस्त झाल्या, छान आमरस आमरस बनवलेला हा, त्याच्याबरोबर किती छान लागल्या, मस्त लागल्या या पुऱ्या, गोड गोड. हाय गाईज, नमस्कार. चला आज आपण संकष्टी स्पेशल गोड तिखट पुरी बनवूया. तर चला, मी आता चालली आहे किचनकडे. तर हे बघा, ह्याच्यात मी गूळ टाकलं आहे, जिरं टाकलं आणि मसाला टाकला. तर त्याच्या अगोदर ते सारण तर हे बघा, मी आता ह्याच्यात गव्हाचं पीठ घेते आहे. मी हे पीठ चाळून ठेवलेलं आहे पूर्ण, कारण चक्की आहे माझी घरामध्ये. तर चक्कीतून दळण झालं, दळणं झाली ना की मी पीठं चाळून ठेवते, त्यामुळे आता चाळून घेत नाही. तर ह्याच्यात थोडंसं मीठ टाकूया आणि तुम्ही ओळखा या पुऱ्या कशाच्या बनवत्या त्या आहे मी. तुम्ही शेवटपर्यंत रेसिपी बघत राहिला तर तुम्हाला समजेल. तर मी त्याच्यात मीठ घेतलं आणि आपल्याला पीठ पाणी नाही घ्यायचं आहे, पाणी जरासुद्धा वापरायचं नाही. मी जे सारण घेतलं आहे ना त्याच सारणमध्ये हे पीठ मी कालवलेलं आहे आणि पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. तर हे सारण कसलं आहे तुम्ही ओळखा पाहू. जे मी सारण बनवले आहे ना ते कसलं आहे तुम्ही ओळखा पाहू. ते सारण खूप हे बघा, हे आहे सारण गूळ आणि त्याच्यामध्ये मी मसाला वापरला आहे, थोडं जिरं टाकलं आहे आणि हे आहे आपला भोपळा, लाल भोपळा, तो शिजवून घेतला, त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि मसाला टाकला आणि हे सारण आता मी ह्या गव्हाच्या पिठामध्ये पूर्ण कालवून घेते आणि ह्याचा डो तयार करणार आहे. पाणी जरासुद्धा वापरलेलं नाही आहे. जेवढं हे सारण आहे ना तेवढ्या ह्याच्यातच मी पीठ कालवलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल उपासाला भोपळा खातात का, तर नसेल खात हे मला माहिती नाही, पण मी सकाळी चला, मला होता माझ्याकडे भोपळा, तर म्हटलं चला आज आपण गोड तिखट पुरी बनवू. म्हणून मी हे भोपळा शिजवला, त्याच्यात गूळ वगैरे टाकला आणि ही आज गोड आणि तिखट पुरी बनवत आहे. तर ही पुरी मी आमरसाबरोबर खाल्ली, एवढी छान लागली ना, छान मस्त लागली. आमची संकष्टी असते, पण मी संकष्टी पूर्ण धरत नाही, कारण मला शुगर आहे, त्यामुळे मला भूक लागते, सारखी भूक लागत राहते. म्हणून मी काय संकष्टी पकडत नाही, फक्त मच्छी खात नाही आणि 2 टाईम मी खाऊन असते. तर संध्याकाळी पण संकष्टीचं स्पेशल जेवण बनवणार आहे. मिस्टरांना तर ती भाजी दिली आणि सकाळी त्यांनी वडे नाश्त्याला केले. तर मला अख्खा दिवस मी अशी न खाता राहू शकत नाही, मला चक्कर येते, म्हणून मी जे भेटेल ते मी सकाळचं खाते. अशी पूर्ण अशी उपाशी राहून मी संकष्टी वगैरे कधीच पकडत नाही. खाते, वडे असतील तर वडे, खिचडी बनवली असेल तर खिचडी बनवली असेल तर ते खाते, पण मी खाऊन उपास करते. तर मला प्रॉब्लेम आहे म्हणून मी असा उपवास करते. तर हे बघा, मी पाणी जरासुद्धा नाही घेतलेलं आहे, त्या जे सारण होतं ना त्याच्यातच हे पीठ मळलेलं आहे. हे बघा, मस्त असं पीठ मळून घेतलं. हे बघा, पाणी जरासुद्धा नाही मी घेतलं. हा बघा, डो तयार झाला. थोडं तेल टाकलं आणि परत तेलामध्ये थोडंसं पीठ मळून घेतलं. काही याला आपल्याला 1 तास ठेवा, 2 तास ठेवा, असं काही ठेवायची गरज नाही. लगेच तुम्ही पीठ मळून लगेच पुऱ्या करू शकता. बघा, आता मी तेलामध्ये पीठ मळते मस्त असं. हे बघा, आपल्याला लगेच जर करायचं असेल ना तर चांगलं मळायचं. आपण चपातीला जसं पीठ मळतो ना तसंच पीठ मी मळलं. हे बघा, मस्त असं. आणि ह्याचे ना असे बारीक बारीक गोळे केले, पुऱ्या लाटल्या आणि तळल्या. आहे की नाही लवकर लवकरात लवकर ही रेसिपी. बघा कसा डो झाला. अरे अरे अरे, उडून दाखवते मी तुम्हाला. बाप रे, पडला तर हातातून सगळं वाया जाईल की नाही. असो, तर बघा आता सगळं हाताचं पीठ मी काढून घेते पूर्ण. ते का हात घाण नाही आहेत, पीठ मळलेलं जे हाताला पीठ लागलेलं आहे तेच मी काढून घेतलं आहे बघ. आणि आता ह्याचे आपल्याला तुम्हाला जशी पाहिजे असतील तसे तुम्ही गोळे करू शकता. हे बघा, आणि हे पुऱ्या मी जास्त नाही बनवणार आहे, आत्तापुरती मी मला पाहिजेत तेवढ्याच मी बनवणार आहे आणि बाकी संध्याकाळी बनवणार. आता हे मी पीठ ठेवून देणार फ्रीजमध्ये. हे बघा, असे गोळे बनवले मस्तपैकी, मोठे नाही छोटे नाही, मीडियम आकाराचे असे गोळे बनवले आणि मस्त तळून घेतल्या पुऱ्या.
तर बघा मंडळी, तुम्हाला जर आवडली ही रेसिपी तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. हे बघा मस्तपैकी असे. सॉरी गाईज, मध्येच माझ्या मुलीचा फोन आला. ती बाहेर कोकणात गेलेली आहे, तिचा फोन आला म्हणून तिचा फोन उचलला. मग मी म्हणतो तुम्हाला रिंगटॉंगची आवाज आला.